शिवसेना नेते युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये तसेच शिवसेना आणि युवासेना सचिव वरुण सरदेसाई यांच्या अथक परिश्रमाने संपूर्ण भारताचं लक्ष लागून असलेल्या मुंबई विद्यापीठातील सिनेट निवडणुकीमध्ये युवासेनेला दहा पैकी दहा जागा निवडून आल्या असून भाजप प्रणित अखिल भारतीय विद्यार्थी सेनेचा धुव्वा उडवत एकही जागा या ठिकाणी निवडून आली नाहीये. आणि युवासेनेनं सिनेटच्या निवडणुकीमध्ये घवघवीत यश संपादन केल्याच्या पार्श्वभूमीवर धुळ्यामध्ये ठाकरे सेनेच्या युवासेनेनं जोरदार एकमेकांना पेढे भरवत जल्लोष साजरा केलाय. मुंबई विद्यापीठाच्या निवडणुका होऊ नयेत म्हणून राज्यातील शिंदे फडणवीस सरकारनं खूप प्रयत्नही केले. इतक्यावरच ते थांबले नाहीत तर निवडणूक झाल्यानंतर निकाल जाहीर होऊ नये म्हणून सुद्धा हायकोर्टात याचिका दाखल केली. तिथेही त्यांना यश आलं नाही आणि सह्याद्रीच्या कणा जसा ताठ आहे तो कोणासमोर झुकला नाही, वाकणार नाही, त्याचाच प्रत्यय म्हणून आदित्य ठाकरे यांनी मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकीमध्ये संपूर्ण दहा जागा निवडून आणून दाखवल्या. ते कोणत्या षडयंत्रात झुकले नाहीत, वाकले देखील नाहीत. म्हणूनच धुळे जिल्हा युवा सेनेतर्फे मोठ्या प्रमाणात युवा सेना महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्या प्रियंका जोशी आणि धुळे जिल्हा विस्तारक नदीम सय्यद यांच्या मार्गदर्शनाखाली पेढे आणि मिठाई वाटून जल्लोष आणि आनंदोत्सव साजरा करण्यात आला आहे.
आज संपूर्ण भारताचं लक्ष लागून असणाऱ्या मुंबई विद्यापीठामध्ये सिनेट निवडणुकीत भाजप प्रणित अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा साफ धुव्वा उडवत आदित्य साहेब ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये तसेच वरुण सरदेसाई साहेब यांच्या अथक परिश्रमाने त्या ठिकाणी दहापैकी दहा जागा निवडून आल्या. त्याबद्दल आज धुळे जिल्हा युवा सेनेतर्फे या मोठ्या प्रमाणात पेढे भरवून, एकमेकांना पेढे भरवून या ठिकाणी उत्सव साजरा, आनंद उत्सव साजरा करण्यात आला. विद्यापीठाच्या निवडणुका होऊ नये म्हणून अनेक भाजप आणि मिंदे गटाने खूप प्रयत्न केले. भाजप भाजप प्रणित सरकारने दोनदा त्या निवडणुका कॅन्सल केल्या. एवढंच नाही तर निवडणूक झाल्यानंतर सुद्धा निकालच लागू द्यायचा नाही म्हणून खूप प्रयत्न केले, परंतु सह्याद्रीचा कणा जसा ताठ आहे त्याचप्रमाणे आदित्य साहेब आणि वरुण सरदेसाई साहेबांनी ज्या पद्धतीने निवडणूक हाताळली त्या पद्धतीने आज त्या ठिकाणी संपूर्ण त्यांचा सफाया केलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.